अनुप मोरे यांनी दिला प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा. नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष अनुप मोरे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. यामुळे पिंपरी चिंचवड शहरात एकच चर्चा सुरू झाली. पिंपरी चिंचवड शहरातील भाजपला मोठा धक्का मानला जात आहे, परंतु अनुप मोरे यांनी राजीनामा देताना आपल्यामुळे पक्षाची बदनामी होऊ नये, पक्षाची प्रतिमा मलिन होऊ नये याकरिता आपण हा राजीनामा देत असल्याचे स्पष्ट केले. अनुप मोरे यांच्यावर नुकताच एका महिला भाजप पदाधिकारी यांनी आपणास जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप केला. या संदर्भात अनुप मोरे यांच्यावर चिंचवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. ती महिला पदाधिकारी ही भाजप पक्षाचीच असल्याने हा भाजप पक्षातील अंतर्गत वाद आहे आणि त्यामुळे विरोधी पक्ष हा भारतीय जनता पक्षाला पिंपरी चिंचवड शहरात बदनाम करत असल्याचा आरोप अनुप मोरे यांनी केलाय. त्यामुळेच पक्षाची बदनामी होऊ नये यासाठी आपण हा राजीनामा देत असल्याचे सांगितले. या घटनेसंदर्भात अनुप मोरे यांनी आपला राजीनामा पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडे दिला असून या सर्व प्रकरणात स्वतःहून चौकशीला सामोरे जाणार असल्याचे देखील अनुप मोरे यांनी सांगितले.
नमस्कार, मी अनुप शैलजा अविनाश मोरे. सध्या माझ्यावर भारतीय जनता पार्टी प्रदेश युवा मोर्चा अध्यक्षपदाची जबाबदारी आहे. मी यासाठी आत्ता बोलतोय की राजकीय आक्षापोटी करण्यात आलेल्या तथ्यहीन आरोपामुळं पोलिसांनी माझ्यावर खोटे गुन्हे दाखल केले, पण या खोट्या गुन्ह्यांमुळे माझी आणि माझ्या पक्षाची नाहक बदनामी होत आहे. आणि आदरणीय देवेंद्र भाऊ आमचे मुख्यमंत्री, हे कायदा सुव्यवस्थेचे सरकार आहे, हे देवेंद्र भाऊंनी कायम सांगितलेलं आहे. आणि ह्याला कुठल्याही गोष्टीला चुकीचा अर्थ विरोधका राजकीय विरोधी पक्षांनी निष्फळ आमच्या पक्षाला बदनाम करण्याचा प्रयत्न करू नये यासाठी मी हा राजीनामा देत आहे. राजकीय आक्षेपापोटी जे माझ्यावर खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत आणि जे माझ्यावर तथ्यहीन आरोप होत आहेत, या आरोपासाठी मी हा राजीनामा आता दिलेला आहे, ज्याच्यामुळे माझ्या पक्षाची कुठलीही बदनामी कोणी करू नये. आदरणीय आमचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ असतील, आमचे प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, हे सरकार चालवताना, हा पक्ष चालवताना हा पक्षात कधी कुठले चुकीचं काम होत नाही. हा मेसेज सेवा करणारा पक्ष आहे, हा नेहमी मेसेज हा पक्षाने आम्ही दिलेला आहे. त्या पक्षाचा मी एक कार्यकर्ता आहे. गेले 40 वर्ष या भारतीय जनता पार्टीचं काम माझ्या आई वडिलांपासून ते मी आज पुढे चालवत आहे. त्यामुळं आज माझ्या पक्षाची नाहक बदनामी या विषयामध्ये होत आहे. त्यामुळे विरोधकांना सुद्धा एक नम्र विनंती आहे की माझ्या पक्षाची नाहक बदनामी करू नका. मी राजीनामा दिला आहे आणि पुढच्या महिनाभरात मी याचे सगळं तथ्य समोर आणेल. ह्याच्यामध्ये मी निर्दोष आहे हे मी परत सांगून देईल आणि माझ्या पक्षाची बदनामी करू नये ही सगळ्यांना नम्र विनंती आहे. आज मी माझ्या पदाचा राजीनामा दिलेला आहे, पण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी कायम लोकांबरोबर काम करेल, लोकांची सेवा करेल आणि शेवटच्या व्यक्तीपर्यंत भारतीय जनता पार्टी पोहोचून, भारतीय जनता पार्टीचं काम पोहोचून लोकांची सेवा करण्याचं काम मी अविरतपणे करेन. मी निर्दोष झाल्यानंतर आमचे आदरणीय देवेंद्र भाऊ असतील, आदरणीय प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, आमचे बावनकुळे साहेब असतील, मी निर्दोष मुक्त झाल्यानंतर त्यांच्या विश्वासात कायम पात्र राहील, ह्याच पद्धतीने काम करेल आणि त्यांच्या विश्वासात कुठे तडा जाऊन देणार नाही याची मी कायम काळजी घेईल. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय श्रीराम.